जय भीम, जय शिवराय, जय संविधान. मित्रांनो, आपले भारतीय संविधानाची थोडक्यात माहिती आपण प्रश्नावलीमधून बघणार आहोत. 1. कोणत्या कायद्यानुसार संविधान सभा सार्वभौम बनवली व तिला कायदेमंडळाचा दर्जा प्राप्त झाला? 1. 1935चा कायदा. 2. 1947चा कायदा. 3. 1950चा कायदा. 4. 1952चा कायदा. आणि याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 1947चा कायदा. 1947च्या भारतीय स्वातंत्र्य कायद्यामुळे म्हणजेच इंडियन इंडिपेंडन्स ॲक्ट 1947मुळे संविधान सभेला सार्वभौम संस्था बनवण्यात आले आणि तिला कायदेमंडळाचा दर्जा प्राप्त झाला. या कायद्यामुळे संविधान सभेला भारत आणि तिच्या भूमीसाठी कोणतेही कायदे बनवण्याचा अधिकार मिळाला. तसेच ब्रिटिश संसदेने केलेले कायदे रद्द करण्याचा किंवा त्यात बदल करण्याचा अधिकार मिळाला. 1947च्या कायद्याने संविधान सभेला पूर्णपणे सार्वभौम बनवले, जेणेकरून ती स्वतःच्या इच्छेनुसार राज्यघटना तयार करू शकेल. या कायद्यामुळे संविधान सभेला दोन भूमिका देण्यात आल्या. एक म्हणजे भारताची राज्यघटना तयार करणे आणि दुसरी म्हणजे स्वतंत्र भारताचे कायदेमंडळ म्हणून काम करणे. 2. संविधान सभेने मसुदा समितीची स्थापना कधी केली व त्यामध्ये किती सदस्य होते? 1. 29 ऑगस्ट 1947, 7 सदस्य. 2. 29 ऑगस्ट 1947, 6 सदस्य. 3. 30 ऑगस्ट 1947, 6 सदस्य. 4. 30 ऑगस्ट 1947, 7 सदस्य. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 29 ऑगस्ट 1947, 7 सदस्य. संविधान सभेने मसुदा समितीची स्थापना 29 ऑगस्ट 1947 रोजी केली आणि त्यात 7 सदस्य होते. या समितीवर भारतीय संविधानाचा मसुदा तयार करण्याची जबाबदारी होती आणि ते 7 सदस्य होते. 1. मसुदा समिती अध्यक्ष डॉक्टर BR Ambedkar. 2. Alladi Krishnaswamy Iyer. 3. N Gopalaswami Ayyangar. 4. KM Munshi. 5. Mohammad Saadulla. 6. BL Mitter आणि 7. DP Khaitan. 3. भारताचे संविधान निर्माण झाले व ते 26 नोव्हेंबर 1949ला स्वीकृत करण्यात आले, तेव्हा तात्काळ किती कलम लागू करण्यात आले? 1. 15 कलम. 2. 40 कलम.
3. 335 कलम. 4. 389 कलम. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 15 कलम. 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान स्वीकारले गेले तेव्हा काही कलमे तात्काळ लागू करण्यात आली. यामध्ये नागरिकत्व, तात्पुरती संसद आणि अंतरिम सरकार यांसारख्या तरतुदींचा समावेश होता. उर्वरित सर्व कलमे 26 जानेवारी 1950 पासून लागू झाली, ज्या दिवशी भारत प्रजासत्ताक बनला. संविधान स्वीकारल्याबरोबरच नागरिकत्व, तात्पुरती संसद आणि अंतरिम सरकार यांसारख्या तरतुदी लागू झाल्या. उर्वरित सर्व कलमे 26 जानेवारी 1950 पासून लागू झाली, ज्या दिवशी भारत प्रजासत्ताक बनला. भारताच्या संविधानाच्या प्रास्ताविकाच्या व इतर पानांवरील नक्षीकाम आणि सजावट कोणी केले? 1. नंदलाल बोस. 2. नारायण रायजादा. 3. डॉक्टर आंबेडकर. 4. राम मनोहर सिन्हा. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, राम मनोहर सिन्हा. भारताच्या संविधानाच्या प्रस्ताविकाच्या आणि इतर पानांवरील नक्षीकाम आणि सजावट राम मनोहर सिन्हा यांनी केली आहे. तर संविधानाचे संपूर्ण हस्तलेखन प्रेम बिहारी नारायण रायजादा यांनी केले आहे आणि त्यावरील चित्रे नंदलाल बोस यांच्या मार्गदर्शनाखालील शांतिनिकेतनमधील कलाकारांनी काढली आहेत. राम मनोहर सिन्हा यांनी प्रस्तावना पृष्ठ आणि संविधानाच्या अनेक पानांवरील सजावटीचे काम केले आहे. प्रेम बिहारी नारायण रायजादा यांनी इंग्रजी आणि हिंदी भाषेमध्ये संविधानाचे हस्तलेखन केले आहे आणि नंदलाल बोस यांच्या मार्गदर्शनाखाली शांतिनिकेतनमधील त्यांच्या कलाकारांनी संविधानाची चित्रे तयार केली आहेत. 5. संविधान सभेला प्रामुख्याने दोन कार्य होती, ती म्हणजे स्वतंत्र भारतासाठी घटना निर्माण करणे आणि देशासाठी कायदे तयार करणे. जेव्हा संविधान सभा कायदेमंडळ म्हणून कार्य करीत होती तेव्हा अध्यक्ष म्हणून कोण कार्य करत होते? 1. डॉक्टर आंबेडकर. 2. राजेंद्र प्रसाद. 3. ग वा मावळणकर. 4. पंडित नेहरू. आणि याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, ग वा मावळणकर. जेव्हा संविधान सभा कायदेमंडळ म्हणून कार्य करीत होती तेव्हा तिचे अध्यक्ष ग वा मावळणकर होते. या काळात जेव्हा संविधान सभेची भूमिका कायदे निर्मितीची असे तेव्हा डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे घटना निर्मितीच्या कामासाठी अध्यक्ष म्हणून काम करत असत. कायदेमंडळ म्हणून संविधान सभा जेव्हा कायद्यांची काम करत असे तेव्हा ग वा मावळणकर हे अध्यक्ष होते. संविधान निर्मितीसाठी संविधान सभेचे काम संविधान निर्मितीचे असताना डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे अध्यक्ष होते. मित्र हो, व्हिडिओमधील माहिती आवडल्यास अवश्य लाईक करा, सबस्क्राईब करा. शिवाय वाचनीय आवड असणाऱ्या असल्या सर्व मित्रबांधवांना शेअरही करा. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.